मराठीला पहिला निबंध कुठला आल्या, कुठला लिहिला निबंध, कुठं कुठं हा गुलालात राहिला या 2025 भैरवनाथ यात्रा मित्रांनो, यात्रेचं हे मैदान आहे, उजवीच पाहिजे.
हा.
डावी आला तर चालतंय.
तरी पण चालेल. चालतं.
मार्क चांगली पडली.
हा, चांगली पडली नाही, किती पडली? ते कुठलं मैदान आहे आणि काय किस्सा आहे? नमस्कार मित्रांनो, आज आपण या कोरेगाव MIDCच्या मैदानावरती आणि आजच नाही नेहमी असतो मित्रांनो. तर आज कोरेगावचं MIDCचं मैदान आहे, या गट विजेता आहे. काय या गट पास झालेला बैल आहे. कोण आहे, काय आहे, कुठून आल्यात जाणून घेऊया Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. जर आपण नवीन असाल चॅनलला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. तुमचं नाव सांगा.
माझं प्रथमेश जाधव.
गाव?
गाव दारपुडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
लाडक्या बैलाचं नाव?
सर्जेराव.
सर्जेराव. तर आत्ता आपण हा जो ड्रेस घातलाय त्याचाच आहे.
हो, त्या सर.
सर्जेराव. तर काय सांगाल, सर्जेराव आज कोणासोबत पळाला आहे कोरेगाव MIDCच्या मैदानात?
कोरेगाव MIDCच्या मैदानात आज सर्जेराव चिकमहूद यांच्या डस्टर बरोबर पळाला आहे.
डस्टर.
हां, 18व्या गटात.
18व्या गटामध्ये हा गट पास आहे, सेमीला गेलाय. 3 फेऱ्याचं मैदान असतं मित्रांनो आणि ह्याच्यामध्ये एक पाऊल त्यानं टाकलेलं आहे, अजून राहिलेत 2 पावलं.
2 पाऊल.
ह्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
सेमी आणि फायनलसाठी.
धन्यवाद.
तर काय सांगाल आज?
आज का नाही, गाडी चांगली पळाली आपली, ती डस्टर पण चांगला पळतो, आपली गाडी गटून पळते चांगली. चांगली गाडी पळते.
कसं नियोजन केलं, काय कुणी केलं नियोजन?
नियोजन अण्णांनी यशनं केलेलं.
हां.
ते आता गेलं ते पुढं. 2 दिवस झाला आधी नियोजन केलेलं. असं काय लई दिवस केलं नव्हतं, अचानक झालं नियोजन.
अचानकच मैदान अगोदर लय पडतं या आणि अचानक नियोजन होण्याची काय कारण आहेत?
अचानकच झालं. हां. काय कारण म्हणजे रोज मैदान आहे ते जिकडे तिकडे जे ते जे ज्या त्या भागात पळतं, त्यामुळे मोठे आपले असे फुटून पळतात, त्यामुळं काय व्हायचं पायऱ्याला येते ते अडचणी थोड्याफार.
पायरीला अडचण येतात म्हणजे नक्की काय होते? आपला बैल पण मोठा आहे.
हो आहे की, बरोबर आहे, पण कसं आहे जे ते आपलं म्हणजे ज्या त्या ह्याच्यात पळतो ना, म्हणजे हलक्या मैदानात कोणी येत नाही आता सध्या. आता हे आता कोरेगावसारख्या असं मोठ्या मैदानात येतात बरंच, त्यामुळे आपले मोठ्यांचे मोठ्यात पैर होत्यात. आपण बी आहे, आपल्याला बी होत्यात, म्हणजे एखाद्या बारीला नाही ते होत असं होतं.
पैरं करताना कवा देवाणघेवाण होती का
देवाणघेवाणचा तसला विषयच नाही. आम्ही कोणाला देत नाही आणि आम्ही कोणाचं घेत बी नाही, अजिबात नाही.
आपल्या बैलाला? हा, म्हणजे फ्री या कोणी या मागा.
हो, ज्याचा हां, कोणी या मागा ज्याचा पळतोय आम्हाला वाटतोय पळतोय त्याला आम्ही बैल देणार.
हा, तर आत्तापर्यंत भरपूर पळते या गट पास आहे आजच्या मैदानात.
हो
नाही म्हणलं तर एक 30 गट पळल्यात.
हो.
30 गटात आत्ता जेवढी पळल्यात ह्यांना जर गटपास झालेल्या बैलांनी, त्या मालकांनी, चालकांनी जर आपल्या ह्या लक्षात मागितलं सर्जेरावला तर काय अपेक्षा आहे तुमची
हां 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 हां. ऑप्शन नाही. आम्हाला जर वाटलं ना त्यांच्यासाठी, त्यांचाच बैल जर पाहणार असला ना चांगला तर आम्ही कुठं बी यायला तयार आहे.
त्यांच्यासाठी? काय आहे? गटपास झालेली आजचीच.
हो, गटपास झालेला असतात त्यांचा बैल जर आम्हाला फोन आला करूया नियोजन, आम्हाला वाटलं चांगला बैल पळतोय, आमची गाडी चांगली पळेल, आम्ही कुठं बी यायला तयार आहे, कुठं बी पळू आपण.
हा, तर त्यांच्यासाठी आपला संपर्क नंबर द्या.
संपर्क नंबर घ्या, 976602 9766580277,
पुन्हा एकदा सांगा न चुकता.
9766580277.
हा नंबर कोणाचा आहे?
हा नंबर माझा आहे.
तर काय विचारायचं बाबा पुढच्या व्यक्तीनं समजा XYZ असेल बाबा तुमचा बैल मागा त्यांना पाहिजे, तर काय अपेक्षा काय तुमची बाबा? कसा पाहणारा पाहिजे, किती ताकदीचा पाहिजे, कसा आदत पाहिजे, दुसरा पाहिजे, कसला पाहिजे?
आपल्याला कसं बी चालतं, आदत चालते, दुसरा चालते, ओपन चालते, मोठा बैल पण चालतो.
तर आपला हा बैल आहे सर्जेराव, पब्लिक आहे, कडचा आहे, डावी उजवी, काय सांगाल?
हां, आपला बैल दुई खांदे आहे आणि आपण उजवीनं कडन शिमी काढलेत, आपलं कडन पळतो, उजवीनं का अजून आम्ही त्याला हाणला नाही कडन, डावीनं कडन पळतो
डावी हमखास आहे.
हमखास.
मग आत्ता तुम्हाला कुठला उजवी द्यायचा डावी द्यायचा?
हां, आम्हाला उजवीचा बैल चालेल आता.
उजवीच पाहिजे.
हां,
डावी आला तर चालतंय.
तरी पण चालेल, चालतं. आज आम्ही उजवीनच पळावला त्याला 18व्या गटात.
होय, 18ला सेमीला
हो हां, सीमेला तर डावीनं हाणणार आहे गाडी.
चेंज करण्यामागचं काय कारण आहे?
तर ते म्हणलेत मालक आमचा पहिल्यांदा पळू द्या डावीनं, नंतर तुमचा घाला असं म्हणले.
हां हां हां,
म्हणजे बोलताना तशी बोली झाली.
बरं. म्हणजे अल्टरची अशी पण बोली असती का फक्त आपल्या ह्याच्यात असती?
हां, नाही नाही, असती प्रत्येकाची, म्हणजे अशी गाडी पळली ह्याच्या हिशोबावर बैल.
म्हणजे बैल बघून किंवा मैदान बघून हे ठरलं जाते.
हां, मैदान बघून तासाचा अंदाज घेऊन ये असं.
हां, गाडी कशी पळती गटाला, सेमीला, त्याच्यावर फायनलला झोपली जाते.
हां हां,
तर आजचं ही नाही म्हटलं तरी ऊन भरपूर लागते, काय सांगाल?
भरपूर. का नाही, कसं आहे टेम्परेचर वाढले, बैलासनी त्रास पण होऊ शकतो एवढ्या उन्हात. काय सर्वांनी आपले नीट ही बांधावे, ते सोय करावी व्यवस्थित बैलांची, तर नाहीतर काय मग बैल आत्ता उन्हाने ह्यानं दगावतात बरेच.
सर्जेरावचं खाद्य काय हो स्पेशल?
स्पेशल खाद्य काय नाही आपल्याकडे, खपरी पेंड, उडीद डाळ आणि आपला एवढंच असतं. खपरी पेंड, उडीद डाळ दोनच आम्ही घालतो. दूध बीत असं काय आम्ही एवढे हे करत नाही, आम्ही काय एवढी मोठी माणसं नाही.
महाराष्ट्रातील पहिलं मानाचे पारंपरिक हिंदकेसरी मैदान सन 2025 भैरवनाथ यात्रा. मित्रांनो, यात्रेचं हे मैदान आहे, देवस्थान ट्रस्ट कोरेगाव MIDC गट विजेता आहे. तर अजून पाणी बाटलचा एक बॉक्स होता, संपला, भेटला
हां. नाही.
होता तो पण. आणि हे मैदान होतं कोरेगाव MIDCचं. तर या मैदानावरती तुम्हाला सेमीसाठी आणि फायनलसाठी शुभेच्छा देतो मनापासून. आणि याच ठिकाणी ही मुलाखत संपली असं जाहीर करतो. पण करता करता जाता जाता एक तुम्हा सर्वांनाच या ठिकाणी मित्रमंडळ बारकी आहेत बघा, इथं दाखवा त्यांना, म्हणजे कसं शाळा सोडून आलेत, म्हणजे आता परीक्षा झाल्यात, निकाल पण लागलेत. आज 2 मे या काय काय सांगतात बघूया, या काय सांगतात जाणून घेऊया. 2 मे या परीक्षा झाल्या, कशा झाल्या?
झाल्या.
इथून घ्या पुढनं.
परीक्षा चांगल्या झाल्या.
हां.
मार्क चांगली पडली.
हां, चांगली पडली नाही, किती पडली? चांगली नको.
श्रेणी म्हणजे श्रेणी पडली अ1 अ1.
हां, बर. हां, अ1.
एवढं. हां.
कुठलं शाळेचं गाव?
जीप प्राथमिक शाळा दारपुडी.
दारपुडे. कितवीला?
सातवीला, आता आठवीला गेलो.
आठवीला गेला.
हां.
कसं किती पेपर लिहिले?
पेपर लिहिले की चांगलं.
किती?
पेपर तसं
हिंदी, मराठी, इंग्लिश, गणित काय असेल की भूगोल, किती पेपर होते?
7-6 पेपर होते.
6 पेपर होते.
हां.
किती त्यातले काय काय, किती पानं मोकळी सोडली, किती लिहिलं? खरं सांगायचं जे ते आहे सगळं तो TV येणार आहे.
हो.
काय घरची बघणार आहे तेही. आतापर्यंत घरी विचारलं का कोणी?
विचारले की.
कसा लिहितोय पेपर, काय काय सांगितलं?
विचारले. सांगितलं जी येत नाही ती लिहिलं.
येत नाही ते लिहिलं, येतंय ते सोडून दिलं.
जी नाही, जी येत नाही ती सोडलं आणि येतं ते आपलं लिहिलं.
बर, मित्रांनो जाणून घेऊया. काय नाव सांग?
प्रेम महेंद्र गायकवाड.
गाव?
दारपुडी.
हा, मला नाही येत ऐकू.
दारपुडी. दारपुडी.
बर, तर कसं गेलं पेपर?
चांगलं गेलं की.
किती लिहिलं?
6.
6 लिहिलं. 6 मधनं किती मोकळं सोडलं लिहायचं?
सगळं लिहिलं.
सगळं. किती प्रश्न आलते?
50 मार्काचा पेपर होता.
बर. हा,
प्रश्न काय आता मोजच नाही बसले एवढा.
पहिला प्रश्न मित्रांनो, निबंध असतात मराठीला, हिंदीला, इंग्लिशला काय, तर मराठीला पहिला निबंध कुठला आला, कुठला लिहिला निबंध?
नव्हता आला निबंध.
निबंधच नव्हता.
नव्हताच आला.
कुठली शाळा म्हणला?
दारपुडी.
मी शाळेत येणार आहे. हा हा.
आणि इंग्लिशला, हिंदीला?
नव्हतं काय, कविता याच्या पेरगावप्याचं.
म्हणजे निबंध हा विषयच बंद झाला?
येत आलाच नाही तर यंदा.
यंदा आला नाही, दरवर्षी असतो.
या वर्षी आला नाही.
बर, मी विचारतो, शाळेत येणार आहे, कुठं राहिला म्हणला?
दारपुडी.
दारपुडीत कुठं?
दारपुडीत.
शाळेच्या असं साईडला.
हा, मग जवळच आहे. आ शाळा चालू झाली की नक्कीच मित्रांनो भेट देतो.
हो.
आणि निबंध आला नाही म्हणून आ भेटूया नक्की का?
हो.
काय सांगणार अजून, काय बोलाल?
अजून नाही काय, तो एक गावा विद्यार्थी आहे सातवीतला.
बरं, असून द्या. तर एवढं ऊन ताण या बैलाच्या मागं आलाय, घरची ओरडत नाही तुम्ही?
नाही, बैल आपलाच आहे तर आपल्या बैलासाठीच आहे.
असू दे की उन्हातानात उन्हातानात मारलं काय झालं, लागलं का, काळं झार होते, कशाला उगं उन्हात, काय म्हणत नाही तुम्ही?
नाही. नाही.
का? तर आत्ता या ठिकाणी कुठं कुठं हा गुलालात राहिला या?
आपण ह्याला आपल्या निमसोडला राहिलो, माळशिरसला राहिलो, हा अशा आपल्या भागातल्या बरेच मैदानात राहिलो, आमच्या वडूजला राहिलो, परत न आपलं गणेशवाडी म्हणा, वाकाळवाडी म्हणा, हे आता चालू सीझनला बरेच ठिकाणी राहिलो.
बर. हा हा.
आता ह्या वर्षी चालूला आपल्या पुसेगावला आपण 4 नंबर केला.
2024 मध्ये?
2024मध्ये.
24-25 मध्ये.
हां, आपण 4 नंबर केला.
चौथा केला.
चौथा नंबर केला आपण पुसेगावला.
त्यावेळेस कोणासोबत पळालेला काय सांगाल?
त्यावेळेस ती आपला शिर्डी संगमनेरकरांचा तो सुलतान.
बर, सुलतान सोबत.
सुलतानसोबत पळालो.
किती गुलाल झालं सर टोटल आत्तापर्यंत जसं मैदानात उतरलाय तुम्ही ह्याला घेऊन?
आता ह्याला घेऊन जसं आम्ही मैदान उतरलं तसं आमचं झालं होतं की बघा एक 30 एक गुलाल झालं होतं.
30 गुलाल.
हा, लय नाही.
आत्तापर्यंत हार जीत किती झाली? हार किती झाली?
हारजीत हारजीत लय झाली. आम्ही गटाला बी मार खाल्लेला आहे, तसं काय नाही, आम्ही गटाला बी मार खाल्लेला आहे आम्ही.
हा. काय वाटतं आता तुम्ही पुसेगावचं एक मानकरी या.
हो.
काय तर तिथं जिंकल्यावर काय वाटलं होतं?
तिथं जिंकलं म्हणजे आम्हाला असं वाटत बी नव्हतं की बाबा आम्ही तिथं राहीन म्हणून.
हम्म.
आम्ही फक्त घरनं गटाची अपेक्षा करून गेलेलो, कारण की आमच्या बैलाला पुढं लागलेलं आहे पायाला, उजव्या पायाला.
हम्म. हम्म.
त्यामुळे आजारातनं आम्ही ते पहिलंच आमचं मैदान होतं पुसेगावचं.
हम्म.
आम्ही काही गटाची अपेक्षा करून गेलेलो की म्हणलं आम्ही 2 वर्षी गटाला मार खाल्ला तिथं पुसेगावला.
हम्म. हम्म.
म्हणलं ह्या वर्षी आपलं गट पास झालं तरी आम्हाला आनंद आहे.
हम्म.
पण सर्जेरावनं आपलं हेच केलं, नावच राखलं, नावच ठेवलं आपलं तिथं.
नाव राखलं, नाव ठेवलं.
म्हणजे आमच्या गावाच्या अख्खे हेच मानच ठेवलं तिथं, शानच राखली सर्जेराव.
हा, म्हणजे आम्ही गटाचीच अपेक्षा करून गेलो.
हार झाल्यावर काय वाटतं? हार झाल्यावर
हार झाल्यावर म्हणजे एवढं असं वाटतं थोडं, पण नाही काय, कारण की तो आत्ता जरी हार झाले असले ना तर तो त्याच्या चुकीनं हार होत नाही. म्हणजे कळ का काहीतरी आमच्या चुकी असते त्या किंवा व्हायचं हे असतं, तेव्हा परत पुढच्या मैदानात आम्हाला गुलाल देतो म्हणजे देतो.
तुमची चुकी होती म्हणजे नक्की काय होतं, कशी चुकी होती?
हो, ते आमची चुकी म्हणजे कसं म्हणजे
सोडताना चुकी होती किंवा पायऱ्यात चुकी होती किंवा त्याचा अजून उजवं डावं जे काय आहे बघावं लागतं, त्याला जोड कसा पाहिजे हे बघायला जोडायला चूक होती, काय होतं नक्की?
हां, सोडताना चुकी. हाय थोडी थोडं आपण आम्हाला अजून अशी चांगली अशी बैल भेटली नाहीत ना. हा अजून तर आम्हाला चांगला असा नावातला बैल तर कधीच भेटला नाही.
पायरा झालेला नाही व्यवस्थित.
त्यामुळे कसं आम्ही अजून 2-3 नंबरातल्या बैलांसोबत पोहतो अजून, पण म्हणजे कसं आम्हाला असा चांगला बैल भेटला नाही, त्यामुळे थोडीफार वाईच चुकी होती आमच्या पण नियोजनातच चुकी होती आपले. काय खातो थोडेफार, कधी गटाला मार, कधी सीमेला मार खातो राहतो कधी.
मित्रांनो, दुसऱ्या ते तिसऱ्या नंबरातली जोडीसोबत आपण पाहता आता सांगितलं, थोडक्यात एक 2-4 बैलांची नावं सांगा.
म्हणजे तसं आम्ही पळालो की बघा वाघेरीच्या बादलसोबत पळालो, परत न सिकंदर 81 81 वडगाव हवेलीला पळालो. नंतर आपला ह्यो सांबा पळाला, आंग्रवाडी सांबासोबत पळालो. नाही असं पळालो. वाघेरीचा सर्जा तो आपला, त्यांच्यासोबत पळालो. असं पळालो म्हणजे एवढ्या 2-3 चांगल्या बैलात पळालो असं लय चांगलं. हो, वाटेगावचा सर्जा, उत्तम भाऊचा सर्जा, त्यासोबत पळालो.
आत्तापर्यंत त्यानं कुठलं नामांकित एखादं मैदान तिथं जिंकलंय आणि ते बाबा मी विसरू शकत नाही, एखादं म्हणतात का नाही तुला मी डोक्यात ठेवलाय, तसं मग सांगितलं कुठलं मैदान आहे आणि काय किस्सा आहे.
हां, किस्सा म्हणजे कसं झालं, आम्हाला ह्याला हिंगण्याच्या मैदानात सर्जाच्या पुढच्या पायाला लागलेलं. <clears throat> आम्ही 4 महिने रेस्टवर होतो आणि <clears throat> एक फेरा टाकला, फेरा आमच्या इथं फाटीवर टाकला आणि एक पहिलंच मैदान आम्हाला तो निमगावचा शंभू आदत होता, ती पाहुणेच आहेत आमचे, त्यांचा फोन आला, पाहुणं आम्हाला बैल पाहिजे, कसा बी असू दे, तो आजारातून बरा झाला, आम्हाला पहिल्यांदा बैल पाहिजे तुमचा. बरं चालते म्हणलं, इथं माळशिरसला गेलो आम्ही. पण तिथं कसं आम्हाला तिथं म्हणजे आता आजारातूनच उठला तो, त्यामुळं काय नाही गटाची अपेक्षा होती, गेलो तिथं. पहिलंच म्हणजे गटाला काय झालं, तीन गाड्या सामन्यात उतरल्या, त्यात आम्ही होतो. म्हणजे 3 गटा म्हणजे आपला सामना, म्हणजे तिथं आम्हाला गटाला सामना झाला. सीमेला बैल एवढा पळाला, एवढा पळाला, एका टांग्याने सीमे काढला. म्हणजे आम्हाला तिथं वाटत नव्हतं की बैल आमचं तिथं राहील, म्हणजे तिथं तो राहिला, तिथं वाटलं आज हे एवढं नाव राखलं आपलं तिथं.
माळशिरसला.
असं जे काय किस्सा असते ती नेहमीच लक्षात राहतात काय हो?
नेहमीच लक्षात राहते तो पुसेगावचा एक किस्सा, त्या माळशिरसचा एक किस्सा कधीच विसरणार नाही.
आणि आज जरी आणखीन किस्सा झाला टाकाटाकीत काय तर तो पण विसरू शकत नाही.
हां, नाही विसरू शकत. कारण की हे ना
नामांकित जर गाडी तुमच्या बरोबर लागली काय आणि ह्या गाडीने जर गुलाल केला तर पुढल्या मुलाखतीत देखील तुम्ही असंच सांगणार त्याला तेव्हा इथे इथे टाकून गाडी राहिलेली, बरोबर आहे का?
हां सर्जेच्या अंगावर तर हो हो.
तर मित्रांनो असं किस्सा असतात ही जाणून घ्यायला भारी वाटतं, तुम्हाला देखील ऐकायला भारी वाटत असणार आहे नक्कीच. तर आता या ठिकाणी ही मुलाखत संपली असं जाहीर करूया आणि आपण वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. आणि 18व्या गटामध्ये पहिला नंबर मिळवलेला या सेमीसाठी आणि फायनलसाठी या कोरेगावच्या MIDC मैदानावरती शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मुलाखत संपली असं जाहीर करतो.
धन्यवाद दादा आमच्यापर्यंत पोचल्यापर्यंत. आजपर्यंत आमच्यापर्यंत कुठलाही मुलाखतवाला आला नाही. तुम्ही दादा आला आमच्यापर्यंत. सर्जा 18व्या गटात गटपास झाला सर्जा आमच्यापर्यंत आल्याबद्दल धन्यवाद. आम्ही पुसेगावला 4 नंबर करून एकही मुलाखतवाला आमच्यापर्यंत पोचला नाही. ते जर पोचत होते आमच्यापर्यंत मुलाखतवाले तर आम्हाला पैऱ्याची अडचण आली नसती की आमचे पैरे झाले असते चांगले. दादा धन्यवाद तुमचे, तुम्ही आज आमच्यापर्यंत पोचला, तुमचे आभार मानतो.
म्हणजे तिथं मुलाखत म्हणजे कितवा म्हणलेला तिथं घेतला तुम्ही नंबर?
जर पुसेगावमध्ये आम्ही 4 नंबर करून आमच्यापर्यंत कुठलाही मुलाखतवाला आला नाही.
गुलालात राहून
गुलालात राहून एवढ्या मोठ्या मैदानात गुलालात राहून सुद्धा आमच्यापर्यंत कोण आला नाही, कोणी सुद्धा आलं नाही. दादा तुम्ही आला, धन्यवाद.
तुमचं मनापासून आभार आणि शुभेच्छा देतो पुन्हा एकदा मित्रांनो की सेमी आणि फायनलसाठी सर्जानं गुलाल करावा आणि ह्या मुलांना सर्वांना गुलालात रंगण्याचा आजचा हा चान्स सर्जाने मिळवून द्यावा पेक्षा त्याच्यापाशी करतो आणि ही मुलाखत संपली असं जाहीर करतो.
धन्यवाद. धन्यवाद.